नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. sharad pawar यांच्या राष्ट्रवादीत बडा नेता करणार प्रवेश, चर्चेला आले उधाण. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. फलटणचे माजी आमदार स्वर्गीय चिमणराव कदम यांचे सुपुत्र सह्याद्री चिमणराव कदम हे आगामी काळामध्ये ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार यांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी sharad pawar पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सध्या फलटण तालुक्याच्या राजकीय वर्तुळामध्ये रंगू लागल्या आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे रिंगणामध्ये होते. त्यांच्या प्रचारासाठी ज्येष्ठ नेते sharad pawar हे फलटण येथे आले होते. प्रचार सभेच्या आधी sharad pawar यांनी पूर्वीचे सर्व वैरावर पडदा टाकण्यासाठी माजी आमदार स्वर्गीय चिमणराव कदम यांचे सुपुत्र सह्याद्री चिमणराव कदम यांच्या निवासस्थानी जाऊन एक वेगळा संदेश दिला होता. त्यानंतर काही दिवसांनी बारामती तालुक्यातील निंबूत येथे काकडे कुटुंबियाच्या घरी माजी केंद्रीय मंत्री तथा ज्येष्ठ नेते sharad pawar आले होते. त्यावेळी सुद्धा sharad pawar यांच्या समवेत सह्याद्री चिमणराव कदम हे सावलीसारखे दिसत होते. त्यांच्यासोबतच काल सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील वडजल येथे झालेल्या कार्यक्रमाच्या पूर्वी sharad pawar हे कार्यक्रमस्थळी दाखल होताना sharad pawar यांच्या गाडीमध्ये सह्याद्री कदम सुद्धा होते. या सर्व घडामोडीचा अंदाज घेता फलटण तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी sharad pawar पक्षाच्या पुढील वाटचालीमध्ये युवा नेतृत्व म्हणून सह्याद्री चिमणराव कदम यांना पक्षामध्ये घेण्याची खेळी sharad pawar खेळू शकतात, अशा चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये रंगू लागल्या आहेत. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.